तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं ओपनचे जंगी मैदान मौजे सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदान मित्रांनो आज पार पडत आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये शाकीर भाई यांचा राजा पण आला होता. तर मित्रांनो, शाकीर भाई यांचा राजा आणि मेहरबान नक्की कोणत्या गटात पळाले, नक्की गटाला काय प्रकार घडला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, गट क्रमांक नऊमध्ये राजा आणि मेहरबान सुट्टीलाच मित्रांनो गाडी सुटली नसल्यामुळं मेहरबान आणि राजाच्या गाडीला मित्रांनो पुन्हा एकदा एक चान्स दिला होता. मित्रांनो, मात्र गट क्रमांक एकवीसमध्ये राजा आणि मेहरबान पुन्हा पळाले, परंतु मित्रांनो या गटामध्ये सुद्धा राजा आणि मेहरबानची गाडी फॉल झाल्या कारणा कारणानं राजा आणि मेहरबानची गटालाच मित्रांनो गट क्रमांक एकवीसमध्ये हार झाली आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.